अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला सत्यनारायण पूजन कधी करायचं, सत्यनारायण पूजन कधी करायचं, सहा तारखेला करायचं का सात तारखेला करायचं, कधी करायचं, प्रत्येक महिन्याला प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करायचं महत्व काय, प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करायचं महत्व काय आहे, का बरं करायचं सत्यनारायण पूजन घरच्या घरी, त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुक्षेत्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सत्यनारायण भगवान खूप जण प्रत्येक पौर्णिमेला करतात, काही जण दहा वर्षापासून करतात, काही जण वीस वर्षापासून, काही काही जण रोज सत्यनारायण पूजन करतात. रोज पूजा करायची, रोज रात संध्याकाळी आरती करायची, पूजा काढून घ्यायची. सत्यनारायण भगवानची पूजा ह्यावेळेस आहे ते दोन पौर्णिमा आलेल्या आहे तुम्ही म्हणणार, पण मग सहा तारखेला संध्याकाळी प्रदोषकाळी सहा तारखेला आपण सत्यनारायणची पूजा करावी. सहा तारीख त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा त्या दिवशीच आहे, कारण की सात तारखेला सकाळी पौर्णिमा संपते नऊ वाजता, त्याच्यामुळं पौर्णिमा आहे ते आपण सहा तारखेला प्रदोषकाळी संध्याकाळी सहा ते साडेसहा सात वाजेपर्यंत सत्यनारायण पूजन प्रत्येकाने करावं. मग हे सत्यनारायण पूजन करताना घरच्या घरी करावं. प्रत्येकाच्या घरामध्ये आपला स्वतःचा सत्यनारायणचा फोटो असावा, नाही की मग तुम्ही यांच्याकडून फोटो आणणार त्यांच्याकडून फोटो आणणार, तसं नाही करायचं. ज्यांच्या घरामध्ये आर्थिक चणचण असेल, पैसा खूप येतो पण राहत नाही, आणि कोणतेही पैसा कसा असतो, चंचल असतो. लक्ष्मी जी आठ लक्ष्मी बघा, गुणवान लक्ष्मी असेल, इष्टलक्ष्मी असेल, अप्राप्त लक्ष्मी असेल, प्राप्त लक्ष्मी असेल, चिरकाल लक्ष्मी असेल, लक्ष्मी ही चंचल आहे, ती स्थिर नाही. समाधान पण एक लक्ष्मी, आपलं समाधान पण पाहिजे. खूप जणांकडे खूप प्रॉपर्टी पण समाधानच नाही, रात्री झोपत पण नाही ते. काही जणांकडे काही प्रॉपर्टी नाही, काही नाही, तरी पण रात्री छानपैकी झोपतात. मन आपलं चांगलं पाहिजे, दुसरं काही नाही. मग सत्यनारायण पूजन आपल्याला करायचं, घरच्या घरी करावं. पानाचे विडे असेल, नागलीचे पानं असेल, ते असेल, आपण साधी सोपी सत्यनारायण पूजा मांडावी. एक लक्ष्मीचं प्रतीक असेल, आता त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा पण आहे, ती सुपारी ठेवायची, लक्ष्मीचं प्रतीक असेल, कुबेराचं प्रतीक असेल, आपली कुलदेवतेची सुपारी असेल, या ज्या मुख्य मुख्य त्या सुपाऱ्या ठेवायच्या, त्या सुपाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला वापरायच्या. विड्याच्या पानानंतर तांबूल करून खाऊन घ्यायचं आपण, आणि आपण जे सत्यनारायणचा फोटो ठेवायचा, कलश ठेवायचा, ते पाणी असेल नंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यायचं, घरामध्ये शिंपडायचं. सत्यनारायण पूजन साधं सोप्या पद्धतीने पूजन करायचं. गंधाक्षदा पुष्प, गंधाक्षदा फुलं लावायची, वाईचं पंचोपचार करून, आणि गणपती अथर्वशीर्ष घ्या, गणपती स्तोत्र घ्या.
त्यानिमित्त आपल्या घरामध्ये काहीतरी पूजा होईल. गणपती स्तोत्र घ्या, गणपती अथर्वशीर्ष घ्या. ते झाल्यानंतर सत्यनारायण भगवानचा जेव्हा आपण सुपारीवर अभिषेक करणार, आपला बाळकृष्ण आहे, प्रत्येकाच्या घरात बाळकृष्ण असतो, तो नुसतं ठेवायसाठी नाहीये, तो बाळकृष्ण आपण अभिषेक करताना घ्यावा. मग अभिषेक काय करायचा? सगळ्यात पहिले गणपतीची मूर्ती असेल आपल्याकडं, गणपतीच्या मूर्तीवर श्रीसुक्त पुरुषसुक्त घ्यायचं, दूध पाणी पंचामृतने. गणपतीच्या मूर्तीवर श्रीसुक्त पुरुषसुक्त झाल्यानंतर आपण गणपती अथर्वशीर्ष घ्यायचं गणपतीच्या मूर्तीवर. हे झाल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची. बाळकृष्णाच्या मूर्तीवर पण श्रीसुक्त पुरुषसुक्त व्यंकटेश स्तोत्र तो अभिषेक घ्यावा. तो अभिषेक झाल्यानंतर बाळकृष्ण असेल गणपती असेल तर पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर त्या स्थानावर ठेवायचं. खाली गहू ठेवा, कलश ठेवा, त्याच्यावरती तांदूळ ठेवायची, डिश ठेवायची, तांदूळ ठेवायची आणि त्याच्यावरती बाळकृष्ण मुख्य ठिकाणी स्थापन करावे. हे केल्यानंतर बाळकृष्णांना वस्त्र घालायचे, गंधाक्षता फुल वा. आपण शिऱ्याचा नैवेद्य करतो दर पौर्णिमेला, तो पौर्णिमेचा नैवेद्य फक्त आपण आपल्या घरच्यांनी खावा, कारण की हा प्रत्येक पौर्णिमेचा स्वतःसाठी ही सेवा. खूप जणांचे अनुभव ज्यांनी बारा पौर्णिमा सक्सेस झाल्या किंवा बारा पौर्णिमा पूर्ण केल्या, घरामध्ये आर्थिक चणचण आहे थोडी कमी होती. असं काही नाही की सगळं आयतं बसल्या बसल्या नाही भेटणार आपल्याला काही, आपलं कष्ट पण करावं लागतं, पण त्याच्यासोबत कष्ट करून काही सेवा. घरामध्ये आपण सत्यनारायण पूजन केल्यामुळे काय होतं बघा, तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणणार, गणपती स्तोत्र म्हणणार, श्रीसुक्त म्हणणार, पुरुषसुक्त म्हणणार, व्यंकटेश स्तोत्र म्हणणार आणि सत्यनारायण भगवानचे पाच अध्याय आपण वाचायचे. या सेवेला कधी वेळ लागेल? अर्धा एक तास लागेल आपल्याला, पण ठीक आहे ना. ह्या सेवेने काय होईल, घरामध्ये एक प्रकारचं चैतन्याचं वातावरण येईल, घर थोडं बदलून जाईल. फक्त सत्यनारायण पूजन केलं म्हणजे झालं का? नाही, त्याच्यासोबत तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. व्यंकटेश स्तोत्र असेल, श्रीसुक्त असेल, पुरुषसुक्त असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, महालक्ष्मी अष्टक असेल, हे सगळं स्तोत्र मंत्र वाचायचे, सत्यनारायण पूजन करायचं, सत्यनारायण भगवानला वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि अशा प्रकारे सत्यनारायण पूजन आहे ते आपण सहा तारखेला प्रत्येकाने करावं. जे नवीन असेल त्यांनी चालू करून द्या. खूप जण म्हणतात दादा हे साहित्य लागतं ते लागतं, काही लागत नाही. घरच्या घर घरच्या घरी करायला काही लागत नाही. वर्षातून एकदा ब्राह्मणद्वारा करायचं आणि वर्षभर आपण आपल्या घरी आपल्या स्वतः करायचं. स्वतः केलेलं त्याचं कष्ट पण आहे, तुम्हाला अर्धा एक तास बसावं लागेल, सेवा करावं लागेल, वाचावं लागेल. आणि हे झाल्यानंतर त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमा पण आहे, मग त्याची आपण सत्यनारायण भगवानची जी उत्तर पूजा आहे, उत्तर पूजा पण महत्वाची असते. उत्तर पूजा कशी करायची? गंधाक्षता फुल लावायचं, दुसऱ्या दिवशी बालकृष्ण असेल तो आपल्या देवघरात ठेवून द्यायचा, गणपती मूर्ती असेल ती पण ठेवून द्यायची, शंख असेल घंटे असेल ते पण ठेवून द्यायचं. आणि ते केल्यानंतर आपण काय करायचं, ते जे तांदूळ आहे ते तांदूळ खाण्यामध्ये घ्यायचे. सुपारी असेल, लक्ष्मीचं प्रतीक असेल, कुलदेवतेची सुपारी असेल, वरुण देवतेची सुपारी असेल, हे जे सुपारी आहे ते तिजोरीमध्ये ठेवायचे किंवा देवघराच्या आजूबाजू कुठेतरी ठेवायच्या. त्या सुपाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला घ्यायच्या, सुपाऱ्या बदलायच्या नाही. जे विड्याचे पानं असेल ते तांबूल म्हणून खाऊन घ्यायचं आणि प्रत्येकाने सेवा आहे ती सेवा प्रत्येकाने करावी. आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा, कमीत कमी बारा पौर्णिमा जर तुम्ही घरी सत्यनारायण पूजन जर केलं त्याचं फळ तुम्हाला खूप छान प्रकारे भेटेल. सेवा करणं महत्वाचं आहे. व्यंकटेश स्तोत्र खूप जण म्हणतात आम्हाला घरामध्ये आर्थिक चणचण आहे, पैसा खूप येतो पण टिकत नाही, त्याला सत्यनारायण पूजन हाच त्याच्यावर प्रभावी उपाय आहे. दुसरा तुम्हाला यंत्राची गरज नाही, तंत्राची गरज नाही, काहीच गरज नाही, नाही यंत्र ना तंत्र काहीच नाही. सेवा केली तर तुम्हाला सेवा भेटेल. या पद्धतीने प्रत्येकाने सत्यनारायण पूजन आहे ते सहा तारखेला करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.